उभी हयात राबली पीक नाही कापणीला, उभी हयात राबली पीक नाही कापणीला, दुःख एवढंच द्याना सोसवलं पापणीला, दुःख एवढंच द्याना सोसवलं पापणीला. बाई फुपाटा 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 बाई ग, लई फुपाटा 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 बाई ग, बाई फुपाटा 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 बाई ग. शेती मातीच्या गेल्या शहरात वाटा ग, लई फुपाटा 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 बाई ग. बाप राबणारा तुझा रान माळावरलं फुलं, हिरव जगवण्यासाठी त्याला मरणाची भूल. बाप राबणारा तुझा रान माळावरलं फुलं, हिरव जगवण्यासाठी त्याला मरणाची भूल. दुःख दुःखाच्या झेली इड रोज लाटा ग, लई फुपाटा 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 बाई ग. नग नग वाटा मागू सुट्टी मधी घरी येना, येड्या मायेच्या हाताच्या लेका शेंगोळ्या खायना. नग नग वाटा मागू सुट्टी मधी घरी येना, येड्या मायेच्या हाताच्या लेका शेंगोळ्या खायना. जपला आखरी लोक सल सलनारा काटा ग, लई फुपाटा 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 बाई ग, बाई फुपाटा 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 बाई ग. कोटीचे मोर्चे रस्त्यावर येत आहेत, ते एकीकडे आहे, एकीकडे सगळ्यांच्याच हातामध्ये हत्यारं आहेत, ते एकीकडे आहे. किती पाडावे तुकडे किती करावा रुसवा, माय राबू राबू झालेले का भाकरीचा तवा. किती पाडावे तुकडे किती करावा रुसवा, माय राबू राबू झालेले का भाकरीचा तवा. बाप दुष्काळी कोरडा, बाप दुष्काळी कोरडा, हात हाती घेना बेटा, लई फुपाटा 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 बाई ग.